Dhule-Malegaon लोकसभेच्या जागेवरून Congress आणि राष्ट्रवादीमध्ये वाद सुरू असल्याचं दिसतंय. काँग्रेसकडील धुळे मालेगावच्या जागेवरती आता राष्ट्रवादीनं दावा ठोकल्याची माहिती मिळते आहे. राष्ट्रवादीकडून मालेगावचे शहराध्यक्ष आसिफ शेख हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. राष्ट्रवादीचं शिष्टमंडळ मतदारसंघामध्ये भेटी देऊन जनमताचा कौल घेणार असल्याची माहिती आसिफ शेख यांनी दिली आहे. तर धुळे आणि मालेगावच्या लोकसभेच्या जागेवरून आता Congress आणि राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. वाद काहीसा, कुरबुरी काहीशा सुरू झालेल्या आहेत. काँग्रेसकडची धुळे मालेगावची जी जागा आहे त्यावरती आता राष्ट्रवादी Congress दावा ठोकताना दिसते. खरं तर राष्ट्रवादीकडून चाचपणी सध्या सुरू करण्यात आलेली आहे आणि मालेगावचे शहराध्यक्ष आसिफ शेख हे आता लोकसभेची ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं कळतंय. तर राष्ट्रवादीचं शिष्टमंडळ आता मतदारसंघामध्ये भेटीगाठी घेताना दिसतं आहे, चाचपणी करताना दिसतं आहे. जनमत नेमकं कोणाच्या बाजूने आहे याची चाचपणी सध्या सुरू आहे आणि या संदर्भातली माहिती आसिफ शेख यांनी दिली आहे, जे ही जागा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं दिसतंय. तर एकूणच लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, या दोघांमधले सुद्धा जे अंतर्गत वाद आहेत, जे काही रस्सीखेच सुरू आहे जागा वाटपाच्या मुद्द्यावरून, त्या आता हळूहळू समोर येताना दिसतात आणि त्यापैकीच महायुतीमधली आणि महाविकास आघाडीमधली काही या ज्या ठिणग्या आहेत वादाच्या त्या सध्या समोर येत आहेत.